दिला तिने जीवनाला आकार.
माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आधार.
हो आ, ला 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 हो. तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहीलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या गावात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
नभीची चांदणी तुझ चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला
हवी जीवनभर. शीतल छायेमध्ये तुझं आयुष्य जगेल.
आई देवापाशी मी ग तुलाच मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
किती गोड काम आहे वा. असे लेकर महाराज, काय महाराज मंडळी गोड आहेत काम हे किती गोड आहे. आणि बापासाठी सुद्धा एक सुंदर गीत आलं होतं, बाप स्वाभिमानी बाळा, ई बाप स्वाभिमानी बाळा, ओ बाप कन कर कना, हे त्याच्या काळजात सुद्धा जळूची संवेदना, ही त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या मत हिरे मोत्याचा रुबाब. बाप म्हणजे रे कसा ओल्या कोळ्याची जमात, त्याच्या बापामध्ये कोणी नाही वाट करी होत. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपती खुशाल. ज्याच्या घरात बाप जागा आहे त्याचेच मुलं खुशाल झोपतात, नाही तर ज्याच्या घरातला बाप दारुडे आहे, जुगार खेळणार आहे, आकडे लावणार आहे, अशा बापाचे पोराचे संसार उद्ध्वस्त होतात. आणि 90% बाप आपल्याकडे कसे येतात? व्यसनी येतो. आणि सगळ्या व्यसनी माणसांना सांगतो ऐका, निदान आता तरी सावध व्हा. हे कोरोना नंतरच आपलं जीवन पूर्ण पलटी मारलेलं आहे, पूर्ण पुन्हा जीवन मिळालंय, मागचं नाही. आता जे मिळालंय ना, तुमचा जन्मच पुन्हा झालाय. विठोबा रखुमाई. हा.